नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेत आपण बघणार आहोत की आता यशवंत घरामध्ये सापडत नाही म्हणून शुभा आणि समीर त्याला शोधत येतात, तर तो त्याच्या ऑफिसमध्ये असतो आणि त्याच्या चेअरवर बसलेला असतो. तेव्हा मात्र तो म्हणत असतो की मी माझ्या ऑफिसमध्ये येऊन बसलो, निदान या खुर्चीवर मला जाणवलं तरी की माझं काहीतरी अस्तित्व होतं आणि माझा काहीतरी अधिकार होतो, माझा काहीतरी शब्दाला किंमत होती. आणि हे ऐकून मात्र आता शुभा आणि समीर खूप भावूक होतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की शुभा समजावून सांगते की एवढ्या सगळ्या गोष्टींना मला एक गोष्ट नक्की कळली आहे की कुणाकडनंच अपेक्षा करायची नसते, आई वडिलांकडनं नाही, मुलांकडनं नाही, स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि स्वतःकडनंच अपेक्षा करायची असते. दुसरीकडे मात्र आता स्वीटीला बोलताना मात्र आता मकरंद म्हणत असतो की ती बाई कशी आहे ना मला चांगलं माहिती आहे. तेवढ्यात मात्र आता स्वीटी त्याच्यावर जोरात ओरडते, तर मात्र मकरंद तिचा हात दाबतो आणि म्हणतो की माझ्यावर आवाज चढवायचा नाही बरं का, नाहीतर इकडचं तोंड तिकडे करून ठेवेल. आणि तितक्यात मात्र शुभा तिथे येते स्वीटीला आवाज देते तेव्हा मात्र आता मकरंद शुभाला बघून घाबरतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण लवकरच बघणार आहोत की आता मकरंदचा खरा चेहरा घरच्यांसमोर येणार आहे आणि स्वीटी समोर सुद्धा. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.